हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला फक्त एकच वाटण वापरून मस्त झणझणीत चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर बघा, इथं मी अजिबात वेगळी फोडणी न देता अगदी झटपट चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. इथं बघू शकता, इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा तर बघा, 2 ते 3 पाण्याने हे चिकन मी स्वच्छ असं धुवून घेणार आहे. कधीही बघा, चिकन 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. बघू शकता, इथं मी मस्त असं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा बघा, मी आळणी चिकन शिजवून घेणार आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा चिकनला हळद मीठ लावून घेऊ शकता. मी डायरेक्ट बनवणार आहे. तर बघा, त्यासाठी पहिल्यांदा वाटण करूया. त्यासाठी बघा, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, थोडं सुक्कं खोबरं, थोडे खडे मसाले आणि त्यासोबत थोडासा पुदिना घेतलेला आहे. तर हा जो तेजपत्ता आहे तो तेजपत्ता मी साईडला काढून घेते. तेजपत्ता वाटणामध्ये घालायचा नाही, नंतर यूज करायचा. जर वाटणामध्ये तेजपत्ता घातला तर काय होतं बघा, चिकन खाताना दातामध्ये येतो. त्यामुळं काय करायचं, वाटण करताना तेजपत्ता न घालताच वाटण करायचं. आता बाकीच्या राहिलेल्या सगळ्या साहित्याचं बघा, मी अजिबात पाण्याचा वापर न करता छान असं सुक्कं वाटण करून घेतलेलं आहे. इथं आपलं वाटण मस्त असं तयार झालेलं आहे. त्याचसोबत बघा, इथं मी 2 मोठ्या आकाराचे कांदे अगदी बारीक बारीक कट करून घेतलेत. तुम्हाला हवं असेल तर 2 कांदे आणि त्यासोबत एक टोमॅटोची पेस्टसुद्धा वापरू शकता. मी फक्त कांदा वापरणार आहे, अजिबात टोमॅटो वापरणार नाही. तर पहिल्यांदा आपण आळणी चिकन शिजवूया. त्यासाठी बघा, मी गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्या पातेल्यामध्ये बघा 2 ते 3 पळी तेल घातले. तेल छान असं गरम करून घेते बघा. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये बघा, आपण जो कट करून घेतलेला कांदा आहे त्यामधला अर्धा कांदा घालायचा आणि कांदा बघा छान असा फ्राय करून घ्यायचा. त्याचसोबत यामध्ये बघा, आपण जे तेजपत्ता घेतलेला होता तो तेजपत्तासुद्धा मी यामध्ये घालते आणि कांदा बघा आपल्याला छान हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. इथं बघा, मी जिथं गॅस ठेवते म्हणजे जो किचन वट्टा आहे त्या किचन वट्ट्याच्या साईडला जी खिडकी आहे त्या खिडकीतून बघा ऊन येतंय, त्यामुळे तुम्हाला दिसायला थोडंसं वेगळं दिसत असेल तर समजून घ्या. तर कांदा छान फ्राय झाला की आपण जे वाटण करून घेतलं होतं त्या वाटणामधलं बघा अर्धं वाटण मी यामध्ये घातलंय. वाटण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्याचसोबत 1 चमचा इतकं मी बेसनचं पीठ घेतलंय. बेसनचं पीठ आणि वाटण बघा छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तर इथं तुम्ही बेसन पिठाऐवजी 1 चमचा ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. मस्त वाटणाला छान तेल सुटलं की यामध्ये बघा 1 चमचा हळद घातली. हळद घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं.
त्यानंतर बघा स्वच्छ धुवून घेतलेलं जे चिकन आहे ते चिकन यामध्ये घालायचं आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा मी चिकनला छान असं 1 ते 2 मिनटासाठी बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर बघा यामध्ये चवीपुरतं मीठ घालून परत एकदा बघा मी याला अगदी एखाद मिनटासाठी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर यावरती झाकण ठेवून एखाद मिनटासाठी बघा मी याला असंच तेल सुटू देणार आहे. मस्त बघा आपल्या चिकनला छान तेल सुटायला लागलं की यामध्ये बघा पाणी घालून घ्यायचं. इथं पाण्याचं प्रमाण म्हणजे तुम्हाला जितका रस्सा हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी मोठ्या ग्लासनी बघा 2 ते 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून मी हे चिकन छान असं शिजवून घेणार आहे. इथं मी 5 ते 7 मिनिटासाठी फुल गॅसवरती चिकन शिजवून घेतलं आहे. आता यावरती झाकण ठेवून बघा मीडियम गॅसवरती 4 ते 5 मिनिटासाठी हे चिकन छान शिजवून घेणार आहे. तर मी यावरचं झाकण काढते आणि बघू शकता मस्त आपलं चिकन छान असं शिजत आलेलं आहे. आपण आपलं चिकन शिजलं आहे का नाही हे चेक करून बघूया. त्यासाठी बघा मी एक चिकनचा पीस घेतला आहे आणि एक चमचा घेते आहे बघा. या चमच्याने बघा काट्याच्या चमच्याने मी हे चिकन बघा तोडून बघते. चिकन व्यवस्थित असं तुटलं जात आहे म्हणजे आपलं चिकन बघा छान असं शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि चिकन बघा साईडला ठेवून देते. आता पहिल्यांदा आपल्याला छान चिकन सुक्कं बनवायचं आहे. तर इथं मी वेगवेगळं चिकन बनवणार नाही, एकाच मसाल्यात बघा चिकन सुक्क आणि चिकन रस्सा बनवणार आहे. ते कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते. त्यासाठी बघा कढईमध्ये मी 3 ते 4 पळी तेल टाकून घेतले. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये शिल्लक राहिलेला जो कांदा आहे तो कांदा यामध्ये घालायचा. इथं परत सेम त्याच प्रोसेसने आपल्याला कांदा बघा छान असा हलकासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकताय मस्त कांदा फ्राय होत आलेला आहे. आता यामध्ये बघा आपण जे वाटण करून घेतलेलं होतं, जे शिल्लक राहिलेलं वाटण होतं ते वाटण यामध्ये घालायचं आणि वाटण घालून बघा याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे अगदी एखाद मिनिटासाठी बघा हे वाटण छान फ्राय करून घ्यायचं. त्याचसोबत परत बघा अर्धा चमचा इतकं मी बेसन पीठ घातले आणि बेसन आणि हे जे वाटण आहे ते मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करणार आहे. इथं मी घरगुती साठवणीचं काळं तिखट वापरतीये, त्यामुळं बघा कांदा किंवा खोबरं मी काहीही भाजून घेतलेलं नाही. तुमच्याकडे जर साठवणीचं काळं तिखट नसेल तर तुम्ही कांदा आणि खोबरं छान भाजून घ्या. मस्त बघा वाटणाला छान तेल सुटलं की यामध्ये आपल्याला तिखट म्हणजेच मसाले घालून घ्यायचे. मसाल्यांमध्ये बघा इथं मी 1 ते 2 चमचा इतकं घरगुती साठवणीचं काळं तिखट घातलंय, त्याचसोबत 1 चमचा इतकं लाल तिखट आणि 2 चमचा इतकं मी काश्मीरी लाल तिखट, त्याचसोबत अंदाजे बघा छोट्या चमच्यानी 2 चमचा इतका मी कांदा लसूण मसाला आणि त्याचसोबत 1 ते 1.5 चमचा इतकं मी चिकन मसाला घालतीये. आता हे सगळे मसाले बघा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते.
इथं चिकनला बघा मसाला म्हणजेच तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तिखट जास्त वापरा किंवा तुमच्या आवडीनुसार कमीसुद्धा वापरू शकता. आता हे सगळे मसाले मी एखाद मिनिटासाठी व्यवस्थित मिक्स करून घेतलेत. आता यामध्ये बघा आपण जे आळणी चिकन शिजवून घेतले त्यामधला थोडासा रस्सा मी यामध्ये घालून घेते आणि रस्सा घालून बघा याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता या वाटणाला बघा मी छान असं तेल सुटू देणार आहे. बघू शकताय मस्त असं वाटणाला छान तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये बघा आपल्याला शिजवून घेतलेलं जे चिकन आहे ते चिकन बघा चिकनचे पीस मी यामध्ये घालते आणि याला बघा हे पीस घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. इथं मी तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्त घातलं आहे कारण यामधला जो मसाला आहे तो अर्धा मसाला बघा आपल्याला चिकन रश्श्यासाठी वापरायचा आहे, त्यामुळे इथं थोडंसं जास्त तिखट घेतलं आहे. त्याचसोबत अगदी थोडंसं मी चवीपुरतं मीठ घालते कारण ऑलरेडी चिकन आळणी शिजवताना बघा मी मीठ घातलेलं होतं, त्या अंदाजाने थोडंसं मीठ घालतीये. मीठ घालून बघा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अगदी एखाद मिनिटासाठी बघा हा मसाला मी छान व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता यामधला जो मसाला आहे म्हणजे अर्धं जे चिकन आहे आणि थोडा मसाला बघा मी आपण शिजवून घेतलेलं जे आळणी चिकन आहे त्या रश्श्यामध्ये बघा मी हा मसाला घालतीये. बघू शकताय मी वेगळी फोडणी दिलेली नाही, तोच मसाला मी बघा या आळणी रश्श्यामध्ये घालून घेते. तुम्हाला जितका मसाला हवा आहे तुम्ही त्या अंदाजाने यामध्ये घाला आणि जर रस्सा तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा पाणी घातलं तरीही चालेल. तर बघा मी हा मसाला या आळणी चिकनमध्ये घातलेला आहे. आता बघा आपलं जे सुक्कं चिकन आहे ते बनवून घेते. तर बघा 2 ते 3 मिनिटासाठी बघा हे चिकन मी असं छान असं सुक्कं चिकन बघा फुल गॅसवरती छान असं फ्राय करून घेते, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घेते. इथं मी अगदी ड्राय सुक्कं चिकन बनवते. तुम्हाला थोडं ग्रेव्हीवालं हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा रस्सा घालू शकता आणि थोडंसं ग्रेव्हीवालंसुद्धा ठेवू शकता. मस्त असं अगदी आपलं छान ड्राय चिकन बनवून तयार आहे. आता यावरती मी कट केलेली थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घालून याला छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. बघू शकताय किती मस्त असं आपलं सुक्कं चिकन दिसायला लागलेलं आहे. आणि त्याचसोबत आपला जो तिखट रस्सा आहे तो रस्सासुद्धा बनवून तयार आहे बघा. तर हा रस्सा बघा मी गॅसवरती छान शिजण्यासाठी ठेवतीये. ऑलरेडी आपलं चिकन शिजलं आहे, त्यामुळं बघा मी 3 ते 4 मिनटासाठी फुल गॅसवरती आणि त्यानंतर बघा अगदी मीडियम गॅसवरती 3-4 मिनटासाठी हा chicken rassa छान शिजवून घेतीये. बघू शकताय मस्त असं बघा आपल्या चिकन रश्श्याला छान उकळी यायला लागलेली आहे.
आणि बघा किती मस्त अशी तर्री आलेली आहे, मस्त कट आलाय. इथं आपला मस्त झणझणीत असा चिकन रस्सा बनवून तयार आहे. आता यावरती बघा मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घालून याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एखाद मिनटासाठी बघा मी याला छान शिजवून घेतलं आहे. आणि यामध्ये बघा मला थोडासा रस्सा कमी वाटला होता, त्यामुळं बघा मी थोडासा इथं रस्सा वाढवलेला आहे आणि थोडंसं मीठसुद्धा घातलं आहे. इथं रस्सा म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा वाढवू शकता किंवा कमीही ठेवू शकता. बघा इथं मस्त आपलं झणझणीत चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं बनून तयार आहे. तर तुम्हाला मी बघा प्लेट वाढून दाखवते. बघू शकताय किती मस्त आपला रस्सा बनून तयार आहे. गरम गरम आहे त्यामुळे छान वाफा सुटायला लागलेल्या आहेत. मस्त झटपट असा आपला चिकन रस्सा बनून तयार आहे. आणि त्याचसोबत बघा इथं मी आळणी चिकन रस्सासुद्धा घेतला आहे आणि मस्त ड्राय सुक्कं चिकनसुद्धा घेतलं आहे. कांदा, लिंबू आणि त्यासोबत बघा भात. आणि मस्त या चिकनसोबत खाण्यासाठी मी गरमागरम ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने बघा मस्त झटपट असं एकाच मसाल्यापासून आणि एकच वाटण वापरून चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं बनवू शकता. अगदी गडबड असेल तर बघा त्या टायमिंगला तुम्ही ही recipe घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. बनवायला अगदी सोपी आहे आणि त्याचसोबत चवीलासुद्धा खूप छान लागते. तर इथं तयार आहे आपली मस्त झटपट चिकनची थाळी. तर तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर अशा चिकनच्या रेसिपीज आहेत, ते व्हिडिओसुद्धा नक्की जाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडतील. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.